जन्म पुन्हा नाही. बहुता दिवसा फेरा आला या नगारा, आला या नगरा. जगजोगे जगजोगे जाग जाग बोलती, जगजोगे जगजोगे, जगजोगे जग. फिरून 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 मिळालेल्या नरदेहाला परत जर प्राण्यासारखी सवय लावून ठेवली तर मिळून तरी का उपयोग झाला? बरं, मिळून सुद्धा धडधाकट मिळेल यात काही नवल नाही. इंद्रियांना राजीनामा दिल्यानंतर याचा काही उपयोग नसतो. मेंढपाळ होता म्हण बहिरा कानान, एक मेंढी त्याची चोरीला गेली. काय थोडीशी वाट चुकून शेतानं निघाली. बाकीच्या सगळ्या रस्त्यानं चालले होते, एक जण वाट चुकून शेतामध्ये घुसले. पुढच्या माणसाला इशारे दिले, तू याला घेऊन जा, मी तोपर्यंत ती गेलेली मेंढी घेऊन येतो. ती मेंढी आणायला शेतात गेलं. शेतात काम करणारा माणूस सुद्धा कानानं बहिराच. त्याला विचारलं, माझी मेंढी पाहिली का? ह्याला काय कळणार गेलं काय बोलतोय तो. त्याला म्हणे, मला काम आहे बाबा, जा इथून. असा हात केला. योगायोगानं त्याच दिशेने मेंढी गेली, ह्याला वाटलं की तिकडच असेल. पुढे गेली, मेंढी सापडली. चांगली धडधाकट मारा. कितीतरी हजारो रुपयाचं नुकसान होण्यापासून ह्यानं आपल्याला वाचवलं, मग ह्याला काहीतरी बक्षीस दिलं पाहिजे. तेवढ्या कळपामध्ये तीन पायाची मेंढी होती, एक पाय तुटलेला होता. असंच राहते, देवाला सोडलेली गाय एकतर दूध गेलेली असते, नाहीतर वाज तरी जाते. जे देतो ते सगळं. म्हणून तर म्हणतात पूजेच्या खारखा द्या, घरात वापरायच्या नाही पूजेच्या. का? त्याला जाळी तरी लागलेली असते, आतून कीड तरी लागलेली असते. तेवढ्या कळपामध्ये तीन पायाची मेंढी उचलली, ह्याला दिली. आता हे बहिर, ह्याला काय ऐकू येत नव्हतं. ते म्हणले, बाबा तू माझी मेंढी वाचवून दिला, चांगला हजारो रुपयापासून होणारं नुकसान वाचवलंस, ही मेंढी तुला बक्षीस म्हणून देतो. त्यानं म्हणला, काय बोलतोयस, मी तुझ्या मेंढीचा पायच मोडला नाही, माझ्यावर काळ घेतोय म्हटलं. एकमेकाचा कशालाही संबंध नाही. त्याने म्हणलं, नाही रे, तुला बक्षीस म्हणून देतोय, घे की. अरे कोणत्या मुद्द्यावर तू बोलतोय, काय पुरावा तुझ्याकडे, मी तुझ्या मेंढीचा पाय मोडला नाही? मी मोडलाच नाही म्हणजे जा काय करायचं ते कर. हे न म्हणते घे, त्यानं म्हणतोय तुझ्या मेंढीचा पाय मी मोडला नाही. दोघं बहिरेच. चला म्हणले सरपंचाकडे. इशारे करून सांगितले. गावात सरपंच होता, त्याला दोन बायका होत्या. दोघीलाही हाणून घराबाहेर काढलं होतं, दारात रागानं काठी घेऊनच बसला होता. ही दोघं आले आणि एकेला सांगितलं, हे बघा मी ह्याला बक्षीस म्हणून एक मेंढी द्यायचा प्रयत्न करतोय, हा काय घ्यायला तयार नाही. दुसरा म्हणतोय, अहो शपथ घेऊन सांगतो, मी ह्याच्या मेंढीचा पायच मोडला नाही. सरपंच सुद्धा बहिरा.
त्याला सांगितलं तुम्हीच काय अख्खा गाव जरी म्हणलं तरी दोघीला घरात घेणारच नाही म्हणलं. कशाचा कशाला काही संबंध आहे का? पण इंद्राने राजीनामा दिल्यानंतर एवढी फटफजिती सहन करावी लागते. म्हणून वेळ आहे तोपर्यंत सावध व्हा. वेळ गेलेली नाहीये अजून, आपल्याला बाजावर पडायची वेळ आलेली नाहीये. मग थुकायला वाटी लघवीला मडकं, ते पुढचं सांगत नाही आता. एवढी सगळे हाल अपेष्टा सोसावी लागते. मामांजी मामांजी म्हणून पाया पडणारी सून आता त्या मामांजीला एकदा अलगडीच्या खोलीत टाकलं की रडणाऱ्या पोराला शांत कसं बसवायचं? गप्प बस, त्या कोपऱ्यात भूत आहे. आपल्या सासऱ्याला भूत म्हणायची का वेळ आली? कारण सासरा आता बाजावर पडला, त्याच्या खिशात एकही रुपये नाही, पदरचं बोलतच नाही. इंद्रिय मावळाली आला बागुला आजा. बागुला आजा म्हणजे काय? भूतच की हो. म्हणून वेळ गेलेली नाहीये. साधना तर करावीच, पण संगती देवाशिवाय इतरत्र कोणाची करायची नाही. माझा आता निश्चय झालेला आहे, मी आता गोविंदाच्या शेजारी बसलेले. शेजार पण गोविंदाचं पाहिजे, इतरत्र कोणी येतात. श्रीमंत बघितलं की गरीब जवळ येणारच. हा, आपला चांगला सोडवल बांधा दिसला, आपण जर सुंदर दिसलो तर एखादी तरुण स्त्री आपल्याकडे आकर्षित होणारच, यात काय नवल. अरे देव आकर्षित झाला पाहिजे, वैकुंठाचा त्याग करून खाली आला पाहिजे. हरी वैकुंठ सांडोनी सांड आला पुंडलिकाला गोनी लागोनी, उभा राहिला जोनी आजोनी, वाळवंटे संत शोभा शोभा देवता हो विटेवरी. बस. आता कीर्तन झाल्यानंतर सगळे ह्याची स्तुती करणार आहेत या कार्यक्रमाची, बरं का. चांगला कार्यक्रम झाला, पण मला ह्याच्यातली एक चूक सांगायची. आपण गोविंदाचं लाभलं, नुसतं शेजारी बसलो नाही. माझी अवस्था म्हणजे त्या पट्टराणीसारखी झाली.
घर रिगी झाले
गररिगे झाले पट्टराणी बळे. एक विचार या संदर्भात सांगून माझी सेवा समाप्त करायची. जरा थोडा वेळ राहिला माझ्याकडे. कसं आहे, हे असलं तर बरोबर आहे. शॉर्ट बट स्वीट. बरोबर 11ला सोडलं तर म्हणते सोन्याचा भाव आहे का, कमी वेळा सोडलं तर महाराजाला एवढंच येत असेल, आणि जास्त वेळ लावला तर महाराजाला कवा नाही ती तारीख आली असेल. हे काम करायचं. एवढाच मला सांगण्याचं आहे. पट्टराणी या शब्दाचा अर्थ बरोबर आहे. पट्टराणीच का म्हणतात? दोन शब्द आहेत. आपल्या घरातली एखादी मोलकरीण असते, एखादी घरात काम करणारी असते. आपल्याला जर राग आला तर तो राग आपल्याला कुणाजवळ तर व्यक्त करायचा आहे. बोला तुम्ही मोलकरणीवर करचाल का बायकोवर करचाल? सांगा की. तुमचा राग तुम्ही दासीवर काढचाल का बायकोवर काढचाल? मग तिला मारणं असेल, शिव्या देणं असेल, काही करणं असेल. आपला जर राग तिच्या समोर काढायचा मग ती दासी असावी का बायको असावी? दासी समोर काढू शकत नाही. का? ते म्हणते तुझ्यासारखे असे किती घर आहेत की मला निघाले मी, नको तुझं काम. तिच्यावर आपला अधिकार नसतो महाराज. हा, हे काम चुकलं तर तिथं तुम्हाला सांगता येईल, पण तुमचा राग व्यक्त करण्याचा अधिकार तुमच्याकडे नसतो. पण तोच सर्वस्वी अधिकार बायकोकडे. आणि अजून एक थोडं विशेष सांगू का, एक पतिव्रता धर्म म्हणून तुकोबाराय हा धर्म स्वीकारतो. पट्टराणी असते, नवरा किती बाहेर रागाचा असाना, बाहेर वाघ का असाना, हिनं वाघमारी असते. ते म्हणून मला कशाला जाऊ दे, थोडं लांब सरकून बोल, नवरा माझ्या मुठीत ग म्हणतात. आमचा परमात्मा आमच्या ताब्यात आलेला आहे का? पट्टराणी झाली. काय फरक काय असतो? त्यांच्या कुंकाचा कलर लाल आहे, आपला काळा आहे. त्यांची पोत सोन्याची, आमची तुळशीची आहे. फरक एवढाच की यदा कदाचित एखाद्या बाईचा पती निवर्तला तर तिला आभूषणं काढावी लागतात. आमचा नवरा कधीच मरत नाही, आम्ही सगळ्या सवाशणीवरी जातो. ठसठशीत बुक्का लावतात, चांगली तुळशीची माळ घालून वाजत गाजत, म्हणजे बँड बाजा लावत नाही, टाळ मृदंगाच्या घोषामध्ये तिकडं अग्नी दिला की इकडं आरती ज्ञानराजा म्हणतात. काय अधिकार आहे? एवढाच अधिकार. आम्ही पट्टराणी झाले, त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाला वरलं नाही, आणि विशेष करून त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणाला काही मागितलंही नाही. झोळी पसरली त्याच्याबरोबर, राग आला त्याला सांगितलं, सुख आलं तरी तुझ्या आशीर्वादानंच मिळालं म्हणून सांगितलं, आणि मरता क्षणी त्याच्याजवळ जाऊनच समर्पित झाले. एवढा जर मोठा अधिकार असेल तर मग का बाहेरचा विचार करावा? तुकोबाराय म्हणतात माझी अवस्था सुद्धा अशी झालेली आहे, घरदिगे झाली पट्टराणी बळे. माझी अवस्था म्हणजे त्या पट्टराणीसारखी झाली आहे. आता मी म्हणल तसं तो वागतो. आता मला जसं पाहिजे असेल, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ते इच्छा, आम्ही घ्यावे नाम तिसी करणे त्याचे काम. अशी आमची अवस्था झाली. याचं एक कारण आम्ही गोविंदाशिवाय दुसऱ्या कोणाला नमस्कार केला नाही. काय प्रमाण आहे ना, जीवभाव तुझं सांगो, लागो तरी लागो पाया तुमच्या दातार, असं एक प्रमाण. शरण तुलाच गेलो, शिव्या तुलाच दिल्या, त्या जनाबाईच्या अंगावर चोरी चाळाला तो कोणाच काहीच केलं नाही. विचारली शेवटची इच्छा, सुळावर द्यायचं आहे, तू मरणार आहेस, विचार काय इच्छा आहे. आता मरण समोर असल्यावर काय भजे खावेसे वाटते तुला? पण तिथं जनाबाई महाराज होत्या, ते म्हणले काय नाही, एकदा त्या काळ्याला भेटायचंय जाऊन. पायात बेड्या, हातात बेड्या, दोन माणसं असं धरलेले. रागानं गेली, काल माझ्या घरी भाकर खायला आलास आणि चुकून सोन्याचे द्रव्य विसरून गेलास, त्याचा चाळ माझ्यावर आला आणि काहीच बोलत नाही तो. अरे विट्या विट्या, मूळ मायेच्या कारट्या, तुझी रान रणती झाली, जन्म सावित्री सुडाली आली, तुझे गेले मडे, तुला पाहुणे काळ रडे, अंगणात उभी राहून शिव्या देते दासी जणी. शिव्या दिल्या तर त्यालाच दिल्या, भजन केलं तर त्यालाच केलं, चोर म्हणून धरला तर त्यालाच धरला, धरीला पंढरीचा चोर. डॉक्टरची गरज पडली तर त्यालाच हाक मारली, वैद्य एक पंढरीराव. कुळदेवता तोच विठ्ठल कुळीचे दैवत, आम्हाला आई बाप कोण नाही, आम्ही लावारीस आहोत, तोच एक विठ्ठल माय बाप चुलता. म्हणजे आम्ही काही सर्वस्वच त्याला मानल्यामुळं आता त्या देवाला शिवाय आमच्याशिवाय काही करमत नाही. देवाकडे जर पूर्णत्व असलं असतं तर देव वैकुंठाहून खाली आला नसता. ज्या सुखाकारणे देवा विडावला ते सुख फक्त संतांच्या संगतीत पाहायला मिळतं. तुकोबाराय म्हणतात आता तो सर्वस्वी परमात्मा, त्याच्या हातामध्ये सर्व सत्ता आहे. इंद्रियाचं दमन करणं, शरीर संपत्तीचा सांभाळ करणं, या पृथ्वीचा सांभाळ करणं, वृक्षाची पान हाले ज्याची सत्ता, असा परमात्मा सर्व सत्ताधीश आहे. मग आता त्याची जर संगती प्राप्त झाली, विचार करा, आम्हाला बाकीच्याला भ्यायची काय गरज आहे का? तुकोबारायांनी ह्याला वैकुंठातून विमान आलं, हा ते विमान आल्याबरोबर सोबत काळही आला असं म्हणतात. त्या काळानं नमस्कार केला, आलोय म्हटले, बरं झालं बाबा आलास. त्या देवानं विमान पाठवलंय खरं, पण त्याला शिडीच बनवली नाही, वरी कसं चढाव विचार करत होतो, बरं झालं तो आलास इकडे. तुकोबाराय म्हणतात ज्याला बघितल्यानंतर जगाने थरथर कापावं अशा काळाला आम्ही झुकवलं, एक पाय त्याच्या मानगुटीवर दिला आणि दुसरा पाय विमानात ठेवून निघून गेलो. कशाचं सामर्थ्य आहे? या काळाला निर्माण करणारा तो आमचा नवरा आहे. अभंगाचं शेवटचे चरण.
बळियाचा अंग संग झाला.
बळिया सांग संग झाला.